आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, काय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत लाडक्या बहिणींसाठी. बघा, दिव्य मराठी या पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंसाठी बघा किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे, त्या संदर्भात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेच्या व्हिडिओसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो लाभ आता करण्यासाठी राज्य शासनाने मंगळवारी सामाजिक व न्याय विभागाकडून 344 कोटी रुपये निधी वितरित केला आहे. सप्टेंबरमध्ये दोन्ही हप्ते एकत्र मिळतील अशी चर्चा होती, पण सरकारने आता ऑगस्टचा जो निधी आहे तो स्वतंत्रपणे जारी केलेला आहे. बघा, ऑगस्ट महिन्याचा जो तुमचा निधी आहे तो स्वतंत्रपणे जारी केलेला आहे. लवकरच लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. पुढे बघत राहा लाडक्या ताईंनो, पुढे बघत राहा व्हिडिओ. तर बघा लाडक्या बहिणींनो, जो तुमचा निधी आहे तो निधी वितरित करण्यासंदर्भात बघा काय मोठी गुड न्यूज आहे. तर पुढे बघा, 48 लाख रुपये जे आहेत ते आतापर्यंत जुलै महिन्याचा हप्ता 1500 रुपये लाभ महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र ऐन गणेशोत्सवाच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता लांबणीवर पडल्याने लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पसरलेली आहे. बघा, तसेच सप्टेंबर महिना सुरू होऊन 8 दिवस झाले तरीही लाडक्या बहिणींना अद्यापही खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 344 कोटी रुपये जे आहेत ते 344 कोटीचा निधी वितरित ऑगस्ट लाभ लवकरच खात्यात जमा होणार. बघा, आजची मोठी बातमी आहे आणि बघा दिव्य मराठी या न्यूजपेपरला ही बातमी आलेली आहे. हे काय आपण अंदाजे सांगत नाही बघा, तर तुम्हाला प्रूफ सहित दाखवतो. आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये 100% येणार आहेत. लाडक्या ताईंनो, कोणत्याही 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये 1-2 दिवसामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. पटापट पटापट लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा, कारण पटापट तुम्हाला आता पैसे जमा होणार आहेत आणि त्या संदर्भात शासन आता लाडक्या ताईंसाठी मोठी गुड न्यूज घेऊन आले. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला अनस्किप करू नका. पुढे बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बाबा आताची क्षणाची मोठी अपडेट आहे. 1500-1500 रुपये DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत.
स्वतः आदिती तटकरे मॅडम जे आहेत, महिला व बालविकास मंत्री, यांच्यामार्फत जो लाभ आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि जो निधी आहे तो वटवण्यात आलेला आहे. स्वतः बघा, अजितदादा पवार जे आहेत अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः माहिती दिली की आम्ही खात्यामध्ये लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, जमा होऊ शकतात. काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, 1500-1500 रुपये तुम्ही लवकरच खात्यामधून आता काढणार आहात. आणि ही आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. बघा, तुम्हाला आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कसा मिळू शकतो बघा. एखाद्या वेळेस तुम्हाला ऑगस्टचा हप्ता 1500 रुपये येईल, ठीक आहे. जो तुमचा सप्टेंबरचा हप्ता आहे तो पण थोड्या दिवसांनी 1500 येईल, म्हणजे तुम्हाला टोटल 3000 रुपये येतील बघा. तर असं सांगण्यात आलेलं आहे बघा की तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात, एकसोबत तुम्हाला 3000 मिळू शकतात असं सांगण्यात आलेलं आहे बघा. आपल्याला विविध चॅनलांतर्फे माहिती मिळत आहे की विविध बघा सूत्रांतर्फे माहिती आली की म्हणजे लाडक्या बहिणींना 3000 रुपये जमा होतील. पण मला तर असं वाटतं की तुम्हाला लाडक्या बहिणींना 1500 रुपये अगोदर जमा होतील, ठीक आहे. तर हे तुम्ही बघू शकता, ऑगस्ट महिन्याचे 1500 आणि बाकी जे उरलेले आहेत त्या महिन्याचे 1500, 1500 1500 टोटल तुम्हाला 3000 रुपये मिळतील. लक्षात ठेवा ही गोष्ट, तुम्ही 100% लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तर आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंनो. तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात आणि मिळालेल्या माहितीनुसार लवकरच आता जी चर्चा सुरू झालेली आहे बघा, जी बैठक झालेली आहे, मिळालेल्या माहितीनुसार लवकरच आता ती बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार आणि बघू शकता की तुम्ही आदिती तटकरे आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री. तर मोठी चर्चा सुरू झालेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बहुतेक लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत, कारण त्यांना बघा हा जो हप्ता आहे हा खूप लेट झालेला आहे. ऑगस्ट महिना संपून गेला बघा, ऑगस्टचा हप्ता पूर्ण महिना चालला गेला, सप्टेंबर आता तुमचं 10 तारीख येऊन गेली, परंतु अजूनपर्यंत लाडक्या ताईंना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणी खूप नाराज झालेल्या आहेत. त्यामुळे काळजी करू नका, 100% तुम्हाला हे पैसे मिळणार म्हणजे मिळणार. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. लवकरच लाडक्या ताईंना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे लाडक्या ताईंनो तुम्ही काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे बघा. लवकरच आता ज्या महिला आहेत त्यांना आम्ही पैसे देणार आहोत आणि 2025 पर्यंत 1500 रुपये लाभ महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र ऐन गणेशोत्सवाच्या महिन्यातच हप्ता लांबणीवर गेला बघा. बघा गणेश उत्सव आले, असे 2-3 सण आले की त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते लेट झाले आणि त्यात बघा मराठा आरक्षणाचा मुद्दा पण समोर लागलेला होता, त्यामुळे सरकारचं ध्यान विचलित झालं बघा. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि बघा ते 5 ते 6 दिवस मराठा आरक्षण हा मुद्दा खूप गाजलेला होता. मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर जे लाखोच्या संख्येने मराठा बांधव आलेले होते त्यांना ते आरक्षण मिळालेलं 100% मिळालं आहे. आणि अशा प्रकारे बघा, ही आताची मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, 100% तुम्हाला जे पैसे आहे आम्ही ते DBTद्वारे हस्तांतरण केलेले आहेत आणि कोणत्याही तांत्रिक कारणामुळे किंवा काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे काळजी करू नका, 100% तुम्हाला जे 1500 रुपये आहेत ते आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा लाभ ऐन जे आहेत तो निर्णय आम्ही घेतलेला आहे. बघा, जे आमचं महायुतीचं सरकार आहे, आदिती तटकरे म्हणाले की आमचं महायुतीचं सरकारने जो तुम्हाला आश्वासन दिले की तुम्हाला 2100 रुपये आम्ही देऊ, परंतु तुम्हाला आम्ही ते पैसे देणारच आहोत, पण योग्य वेळी योग्य तो निर्णय आम्ही घेणार आहोत. सर्व जे मंत्री आहेत, जे आपले खात्याचे मंत्री आहेत, आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे की अजितदादा पवार आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री साहेब आहेत, आम्ही तिघी चारी मिळून हा निर्णय लवकरच घेणार आहोत आणि लवकरच पुढे त्यांना लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, 100% तुम्हाला आम्ही हे पैसे खात्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. SMS check करत राहा, आपले मेसेज चेक करत राहा. आणि बँकेत आता बँकेतसुद्धा गर्दी भरपूर प्रमाणात झालेली आहे, कारण जो GR आलेला आहे, बघू शकता की जो महत्त्वपूर्ण जो GR आलेला आहे 9 सप्टेंबर, काल 9 सप्टेंबर रोजी GR आला आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता की या GRमध्ये आपण बघितलं की अशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे. बघा, 334 कोटीचा जो निधी आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता 344 कोटी रुपयाचा निधी वटवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, 100% तुम्हाला जे पैसे आहे ते आम्ही DBTद्वारे अकाउंटमध्ये सक्रिय करणार आहोत आणि कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना हे पैसे मिळू शकतात. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. लवकरच लाडक्या बहिणींना पैसे देणार आहोत. बघा, आपण भरपूर दिवसांपासून सांगत होतो की लाडकी बहिणींना तुम्ही GR काढा, GR काढा. लाडक्या बहिणी खूप नाराज झाल्या आणि फायनली सरकारने GR सुद्धा काढलेला आहे आणि लवकरच तुम्हाला हे जे पैसे ते वाटप होणार आहेत. त्यामुळे बहिणींनो, काळजी करू नका किंवा चिंता करू नका, 100% तुम्हाला हे पैसे आम्ही देणार आहोत, असं अजितदादा पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे लाडक्या ताईंनो, काळजी करू नका. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. बघा, दिव्य मराठी या न्यूजपेपरला ही बातमी आलेली आहे. तर आताचे म्हणजे ऑगस्ट महिन्याचा पैसा लवकरच तुम्हाला खात्यामध्ये येणार आहे. जे 26 लाख महिला अपात्र झालेल्या होत्या ती पण माहिती मी तुम्हाला दिलेली होती, कोणते कोणते कारणं होते, काय काय होते आणि त्यामुळे हा लाडकी बहीण योजनाचा जो हप्ता आहे तो उशीर झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एवढ्या एवढ्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत की सर्वात जास्त पुणे जिल्ह्यामध्ये बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे अचानकपणे येऊ शकतात. तर बघा, लवकरच तुम्हाला जो आर्थिक म्हणजे बघा, जो आर्थिक बजेट आहे, आर्थिक बजेटमध्ये ही तरतूद केली गेलेली आहे की आम्ही लाडकी बहीण योजना जी आहे ती कायम 5 वर्षे सुरूच ठेवणार आहोत आणि ही योजना कायम सुरू राहणार आहे. त्यामुळे या योजनेला कोणीही आता रोखू शकत नाही. बघा, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्ही थोडा बी अनस्किप नका करा. तुमच्या फायद्याची आणि तुमच्या हिताची बातमी मी रोज आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत आणि सर्व महिलांचं आता जे वातावरण आहे चांगलं आनंदमय झालेलं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बघा, भरपूर दिवसांपासून आपण सांगतो की GR काढा, GR, आता GR निघाला. लाडक्या बहिणी आता विधी वाटप करा, लवकरात लवकर लाडक्या बहिणींना तुम्ही विधी वाटप करा, पैसे वाटप करा. जो निधी आहे तो आता लवकरच लाडक्या बहिणींना हा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात आणि ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या ताई आता खुश झालेले आहेत. बघा, भरपूर ठिकाणी ते वाट बघत होते की आता फायनली सरकारने GR सुद्धा काढला आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.